नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपासून विभक्त झाले आणि तेव्हापासून वेगवेगळ्या लोकांचा शिंदे गटामध्ये सहभाग होणं हे महाराष्ट्रासाठी रोजचंच झालेलं आहे. परंतु अशातच ज्या लोकांसाठी उद्धव ठाकरेंनी जीवाचं रान केलं, ज्या लोकांसाठी उद्धव ठाकरेंनी मोठमोठ्या नेत्यांची नाराजी ओढून घेतली, ते नेतेही जेव्हा शिंदे गटात जातात तेव्हा मात्र ते चर्चेचा विषय ठरतात. नेमकं आत्ता काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी चेहरा असलेले आमश्या पाडवी हे आता शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. नेमके हे आमश्या पाडवी आहेत तरी कोण? तर मित्रांनो, अगदी सुरुवातीच्या काळापासून शिवसेनेला रुजवणारे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पाळेमुळं रुजवणारे, विचार रुजवणारे हे आमश्या पाडवी. आता या आमश्या पाडवींनी दोन हजार चौदा मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली, परंतु त्यांना अपयश आलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा त्यांनी निवडणूक लढवली, परंतु त्यावेळीही त्यांना अपयश आलं. आणि म्हणूनच दोन हजार बावीस मध्ये आमश्या पाडवी यांना विधान परिषदेवरती आमदार म्हणून पाठवण्यात आलं. आता त्यांना आमदार म्हणून पाठवत असताना शिवसेनेकडे मोठमोठे नेते होते, मोठमोठी नावं होती, परंतु उद्धव ठाकरेंनी या सगळ्यांना बाजूला सारत या आमश्या पाडवींना संधी दिली. एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेना सोडून तिकडे गेले त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या बाजूला उभे राहिलेले काही ठराविक आमदार होते, त्यातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे हे आमश्या पाडवी. आणि आता याच आमश्या पाडवी यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. तर आदिवासी चेहरा, नंदुरबार जिल्ह्यातील चेहरा आणि नंदुरबारमध्ये शिवसेनेची पाळीमुळं रोवणारा चेहरा आज शिंदे गटामध्ये सहभागी झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आमश्या पाडवी यांना त्याचा कोणता फायदा मिळतो हे आपल्याला बघायला मिळेलच, परंतु तोपर्यंत जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.